चला रामराम मित्रांनो, आपण आलेलो आहे आज जी के सोलार पंप ह्या कंपनीचं मटेरियल मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत कशा पद्धतीचं स्ट्रक्चर देत आहे, काय आता जी के कंपनीने बदल केलेले आहे, मागेल त्यामध्ये कुठल्या नावाने जी के कंपनी अजून उतरलेली आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लगेच कळणार आहे. आणि त्यासोबत मोटर कोणती भेटणार आहे, जी के कंपनीचीच येणार आहे किंवा कंट्रोलर कुठल्या कंपनीचं देणार आहे जी के कंपनीवाले, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लगेच कळणार आहे. आणि त्यासोबतच आपण त्यांचे जे प्रतिनिधी आहे जी के कंपनीवाले त्यांना विचारणार आहे की जी के कंपनीमध्ये काय नवीन बदल झालेला आहे मागेल त्या योजनेमध्ये. तर आता टाईम झालेला आहे, टाईम सांग, साडेचार वाजलेले, पाणी आता साडेचारच्या दरम्यानमध्ये अशा पद्धतीचं पाणी देत आहे. आणि तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला शेड बनलेले, त्या शेडची सावली बऱ्यापैकी या प्लेटांवरती आलेली. तर जी के कंपनीचे जे माणसं आहेत त्यांना आपण विचारणार आहे की जी के कंपनीमध्ये तुमचं मटेरियल केव्हा येणार आहे मागेल त्या योजनेमध्ये.
तर बघा, सध्या मागेल त्याला मध्ये आमचं नाव नाही, नाव येण्यासाठी थोडा वेळ लागेल. एक जवळपास साधारणपणे जानेवारीच्या एंडिंग एंडिंगला नाव येईल.
हम्म. आणि काय नवीन बदल कंपनीने आता केलेला आहे किंवा तेच अगोदर जे होतं तेच मटेरियल कंपनी आजही देते का?
स्ट्रक्चर आता तुम्ही बघितलं असाल, आपला जो मेन पोल आहे, फाउंडेशन म्हणतो आपण त्याला, तो साधारणपणे जमिनीमध्ये सहा फूट जातोय.
हम्म.
आपण त्याला अशा टाईपमध्ये फर्मा ओटा वगैरे करून एकदम क्वालिटीमध्ये क्वालिटीमध्ये फर्मा वगैरे करतोय. पूर्ण ड्रेसिंग वगैरे
ते आवाज येतोय तिकडं.
ड्रेसिंग वगैरे साईड ट्यूब बघा तुम्ही, एकदम हाय क्वालिटीचे आहे. मेन ट्यूब पण चांगला आहे. आणि आपला जे कंट्रोलर आहे हा पंप मोबाईल वरती चालू बंद होतोय. दिवसभरात किती आउटपुट काढला हे सगळं त्याला ऑपरेट करतोय.
बर, त्यासोबतच अजून मागेल त्या त्या योजनेमध्ये ही कंपनी दुसऱ्या नावाने उतरलेली आहे का?
नाही नाही आपले जी के ना नाही, आपलं तसं नाही.
बऱ्याचशा कंपन्यांनी तसं केलेलं आहे.
जी के एनर्जीच नावानं मागेल त्याला योजनेमध्ये येईल.
हां हां. आता ही कंपनी मोटर पंप हे स्वतःच वापरते का दुसऱ्याच वापरते?
हो, सगळं स्वतःच आपलं बघा, जी के एनर्जीचं स्वतःच कंट्रोलर आहे.
हम्म.
आणि हे पॅनल बघून घ्या तुम्ही, लेबल वगैरे जी के एनर्जीचं आहे. इकडं पंपावरती पण जी के एनर्जीचं आहे.
तुमचं नाव सर?
माझं नाव गणेश कड.
गणेश कड. आपण कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये सध्याला काम करू शकता?
सध्या जालन्यामध्ये आठ तालुक्यामध्ये काम करतोय.
ठीक आहे. ज्यांना कोणाला जी के कंपनीचा पंप निवडायचा असेल त्यांना मी साईटला नंबर देईल, त्यांनी त्यांना संपर्क करून कंपनी निवडू शकता. किंवा मेंटेनन्सचं या कंपनीचं जर कधी काही मेंटेनन्सचे कामं आले तर ते कुठं शेतकऱ्यांना?
आपण राजूरला सर्व्हिस सेंटर चालू केलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, टेंभोडी टेंभुर्णी रोडना.
राजूरला. हां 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 हां
हां, स्वतः आपण सर्व्हिस देतोय. हे आपले सर्व्हिस इंजिनियर असतात. एखादा पंप
चला, थोडंसं आपण मध्ये स्टॉप केलं होतं कारण साईटला गाणं चालू होतं आणि आपल्या यूट्यूब चॅनलला कॉपीराईट लागन या हिशोबाने आपण ते कट केलं होतं, तर त्यांना जाऊन बंद करायला सांगितलं आणि सर आपल्याला पुढील माहिती देतील की बुवा शेतकऱ्यांना जर कधी मेंटेनन्ससाठी काही प्रॉब्लेम आला तर मेंटेनन्स हे शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं उपलब्ध होईल.
बघा, आता एखादा कंट्रोलर मध्ये किंवा पंप आणि मोटर मध्ये काही टेक्निकल इश्यू आलाय, शेतकऱ्यांनी आपल्या कस्टमर केअरच्या नंबरला तक्रार द्यायची. दिल्यानंतर एक साधारणपणे तीन चार दिवसात तिथं त्या ठिकाणी सर्व्हिस इंजिनियर किंवा सर्व्हिस टेक्निशियन माणूस येतोय. जो पण पार्ट खराब झालेला असेल तो रिपेअर करून कंप्लेंट क्लोज केला जातो. आणि आपली राजूरला सर्व्हिस सेंटर पण आपण चालू केलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आणि डी सी किंवा एस ए सी कंट्रोलर बऱ्याच शेतकऱ्यांना हवं असतं घरगुती उपकरणं चालवासाठी किंवा शेतातली थ्री फेज मोटर असेल ए सी, तर त्यासाठी काही आहे का आपल्या जी के कंपनी?
नाही नाही आपण डीसी पंप देतोय, एसी वगैरे काही नाही.
त्यामध्ये आपली कंपनी उतरलेली नाही अजून.
नाही, आपण डीसी देतो नाही.
ठीक आहे. तर अशा पद्धतीची माहिती दिली सरांनी. तुम्ही बघू शकता सेटअपची क्वालिटी कशा पद्धतीची आहे आणि कंट्रोलर ही जी केचाच येणार आहे, त्यासोबत मोटर पण त्याच जी केस कंपनीची मोटर येणार आहे. तुम्ही बाकी स्ट्रक्चर बघू शकता. तुम्ही प्लेट प्लेटही दाखवली आपण, जी के कंपनीचीच ही कंपनी मटेरियल ते स्वतःचंच मटेरियल वापरते सगळं काही. तर अशा पद्धतीचं स्ट्रक्चर आहे आणि इन्स्टॉलेशनचे जे प्रतिनिधी असतील त्यांचा नंबर मी तुम्हाला साईटला दे देणारच आहे किंवा मी बरेच शेतकरी मलाही ओळखतात तसे मलाही कॉल करून विचारू शकता. माझा नंबर बऱ्याच शेतकऱ्यांकडे आहे आणि जो कोणी नवीन असेल त्यांनी शक्यतो कॉल करू शकता. ज्यांना कंपनी निवडायची आहे असे लोक किंवा दुसऱ्या कुठल्या कंपनीचं काही मेंटेनन्सचे कामं असतील आणि दुसरी कंपनी मेंटेनन्सचे कामं करत नसेल तर मी प्रत्येक कंपनीचे मेंटेनन्सचे कामं बघतो आणि करतो. जेवढं आपल्याकडून होईल तुम्हाला शक्यतो कॉलवरतीच मी सांगतो की आपल्या पंपाला काय प्रॉब्लेम आहे किंवा तुम्ही काय करू शकता. जर कधी माझ्याकडून सॉल्व्ह होण्यासारखं असलं तर मी साईटला येऊन तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आणि जे काही चार्जेस असतील मी प्रायव्हेट काम करतो प्रायव्हेटमध्ये.
आणि G K कंपनीचं मी आताच बोलणं केलं त्यांच्यासोबत की साईटला मी जे काही साईट सांगितलं त्यांना तर त्या साईटचं काम G K कंपनीचं आपल्या आपल्याला मिळू शकतं. तर त्यासाठी मी जो नंबर दिला त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता तुम्हाला जर का ही कंपनी सिलेक्ट करायची असेल तर. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. आणि तुम्ही आपण एक जैनचाही व्हिडिओ बनवलेला आहे, तोही बघू शकता. तोही कसा कशा पद्धतीनं त्यांनी माहिती दिली त्या कंपनीवाल्यांनी तेही तुम्हाला लवकरच कळेल.